जोहार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, टायटल आणि थंबनेलवरून तुम्ही समजलं असाल की व्हिडिओ कशावरती होत आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर जल जंगल जमीन, सफर, जंगल भटकंती, आदिवासी जीवनशैली प्रमोट करण्याचं काम करतोय. निसर्गाशी ताळमेळ घालून एक बनवलेली एक शाश्वत जीवनशैली, जिथे जल जंगल जमीन देखील टिकून राहील आणि आदिवासी मानव मनुष्य देखील टिकून राहील, अशी एक शाश्वत जीवनशैली आपण प्रमोट करतोय. आदिवासींची जगण्याची पद्धत, त्यांच्या चालीरीती, त्यांची संस्कृती ही सर्व निसर्गाशी बांधील असते. त्यांची प्रत्येक ॲक्टिव्हिटी ही निसर्गाला प्रे करणारी असते. निसर्ग रक्षण, निसर्ग पूजा करून निसर्गाचे रक्षण करणारी असते. आपण आदिवासी संस्कृती, परंपरा, चालीरीती हे दर्शवण्याचा प्रयत्न करतोय. आदिवासी समूहाची पूर्ण व्यवस्था आहे, त्यांचे कायदे, त्यांचे जल जंगल नियम, त्यांची संस्कृती, त्यांचे गावदेव ही त्यांची पूर्ण एक व्यवस्था आहे. ते त्या व्यवस्थेप्रमाणे काम करतात आणि आदिवासीयत व्यवस्थेने काम केल्याने येथील आत्ताचा स्वर्ग टिकून राहण्यासाठी मदत होते. तर हाच आपला एक उद्देश असतो की आदिवासीयत वाचावी आणि जल जंगल जमीन वाचून मनुष्य प्राणी देखील वाचावा. तर आजपासून येणारे व्हिडिओ हे माझ्या लग्नाविषयी असतील. माझं लग्न हे आदिवासी पारंपरिक पद्धतीनुसार पार पडलं. ज्या काही चालीरीत्या होत्या ह्या सवासिनी आणि धवलेरी यांनी 4 दिवस थांबून, म्हणजे लग्नाची तारीख ही 24, मांडव हळदी वगैरे 23 आणि त्याच्या आदला दिवस हा चौक काढण्याचा असतो, चौक लिहिण्याचा असतो. तर चौकपासून सुरुवात होते ही लग्नाची. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्या लग्न चौक कशा प्रकारे लिहिला गेला, कोणी लिहिला गेला हे तुम्हाला पाहायला मिळेल. माझं लग्न हे आदिवासी पद्धतीने पार पडण्यासाठी बरेच मित्रांनी, आदिवासी एकता परिषदच्या कीर्ती वरठा आणि विनोद धुमाडा सर, गावकरी मित्रपरिवार ह्यांनी खूप मला पाठिंबा दिला की आणि प्रत्येक वेळी कीर्ती वरठा आहे तर हळदीपासून ते लग्न लागेपर्यंत माझ्यासोबत होत्या प्रत्येक वेळी. खूप छान वाटलं व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर. आणि ही सिरीज असेल तुम्हाला माझी लग्नातील चालीरीती दाखवण्याचा. तर I hope तुम्ही खूप एन्जॉय कराल आणि तुम्हाला आदिवासी जपायची असेल तर सुरुवात करा की आपली संस्कृतीनुसार आपले कोणतेही सण, उत्सव, लग्न, मृत्यू आपली व्यवस्थेनुसार आदिवासी व्यवस्थेनुसार पार पडली पाहिजेत, जी काही आपल्या कार्य वगैरे असतात ती. तर हा व्हिडिओ तुम्हाला चवुक कशा प्रकारे लिहिला गेला आहे दाखवणारा असेल.
तुम्ही कोठे हो देवा कोठे आम्ही सोले रे अंगणी देवारी सोले रे अंगणी सोन्यानी सोडून रे सोडून रे तुम्ही भोप्याचे रे देवा रे भोप्याला पडली लगीनाची कामादेव लगीनाची कामा तुझे मालिनी देवा दिवे जी मला बुंबरी दिस देवा बुंबरी दिस देवा हिरोबार देवा देवा हिरोबार देवा तुम्ही कोठर देवा कोठर कोठर देवा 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 तुम्ही कोठर देवा देवा कोठर तुम्ही बातर
कोण?
देवा.
हे डहाणू कोसबाड.
देवा तुम्ही कोठर
हं? वारा कसा
देवा घेतली देवावती राजा घेतली बालवार सूर्याचे तिरणी देवावरचे.
हा. काय?